मोगा भाव भयणांना आयज आमी जुवांच्या एकोणिसाव्या आवेसोरान पळयतले व आवेसोर आजूनय काबार जावंक ना फाटल्या कार्यावळींत आमी ह्याच आवेसोरान पळयल्ले आसले पूण ताज्यो फुडल्यो ओळी कितें आमकां सांगतात हे आयज आमी पळोवया फाटल्या कार्यावळींत आमी पळयलें की पिलातान आपलो निर्णय घेतलेलो आसलो आनी सैतनच्या नोदरेन ये एक जाऊन असले आणि आणि जाऊन जवनासली व सोतनापासत जैतचा दिस जाऊन असलो उत्पत्तीच्या तिसऱ्या आविसुरात बरल्या प्रमाणे तो असलो कारण सैतनची तकली अजूनही चेचलेली नसली इब्रोच दुसरा आविसोर आणि चौदावे वळीन असे बोरिल्ले असा म्हणतोच या भगी रोगतामासची देखून ताणे त्याच रोगतामासात वाटो घेतलो आणि या आपल्या मरणा उद्देशी मरणेचे पोदवी चोलतो ताजे म्हणजे दंवचाराचा ताणे नाश केला म्हणून ते ताका खुर्च खेळाचे पसत घेऊन गेले या वरवी स्तोत्राच्या चौद्याण्णव्याव्या आविसुराच्या विसाव्या आणि एकविसाव्या ओळीप्रमाणे केली भाकी पूर्ण पावलेले असले कोयद्याच्या नावां ओनीत कोरतात त्या नोसत्या मनसूबदारा बरोबर तुम्ही इष्ट काय प्रमाणिक मनशाच्या जिवा फाटल्या ते लागतात आणि अपराधी रॉगतचे शिक्के फॉर्मण मारतात मगाळ बाबळानं हांव जेजूचे खुर्साचेर खेळावपाचे चित्र आमच्या मुखार तो सुवात दाखोळ करता आणि खूप उणी आमकां तो सांगता आमकां उगडास आसतलो की लेवीच्या चौथ्या आविसुरान आणि बारावे वळीन सांगल्या प्रमाणे जर एक पापारपण ते रावतात त्या सुवातेवेल्यान घेऊन नितळ असलेल्या सुवातेचेर ते दूक त्या त्याप्रमाणे दोन्ही जेजून आपणा विषयीचे बीत पूर्ण केले असले म्हणून तो पोरण्या सांगलेल्या प्रमाणे सगळे पूर्ण करतना आमका दिसू येता आमच्या पातकां लागून दोन्ही जेजू शारा भायर गाल्ला असलो इब्रोवांक चीट तेरावो आविसोर आणि बारावे वळीन असे बरले असा या खातीर जेजू आपल्या काशा रॉग प्रोजेक्ट पवित्र कोर्च्याक शारच्या दारवट्या मेलो जुव्ह एकोणीसवो आर वीस ते वळी ओळीप्रमाणे जेजू खुर्सार मारलो ती सुवात शारा लागी आसली देखून जायते जुद्यावांनी व नामलेख वाचलो तो इब्रू लातीन आणि ग्रीक भाषेन आसलो तेन्ना जुदेवांच्या याज्ञिकाने पिलाताक म्हटले जुदेवांचो पाश्शा म्हण बरोव नाका पण व मनीस आपूण जुदेवांचो पाश्श्या म्हणटालो अशें बरय पिलातान जबाब दिलो हांवें बरयलें तें बरयलें हे इब्रू भाषेन जी त्या धर्मीक भाशा भाषा जा जाऊन असली तें ते भाषे बरयल्लें आसलें दुसरी भास म्हणजे लातीन भास कायद्याची ही भास आसली हे जे बरे असले ते सगळ्या संसारापासत बरले असले ताणे संसारच्या पोर्जेपासून आपलो जीव दिल्ला असुभ वर्तमानच्या पुस्तकात आमक पळ मेटा मोकाळ बाणानं हेच संवसाराक या जाय की ही सुवात दुनिया जेचून तुझ्या पासत आणि म्हज्या पस तयार केली तेवीस आणि वळीन जर आम्ही पळले जर जेव्हा ताणे जेजू क्रिस्ता खुर्सचे खिळा तेना खचोच शुभ वर्तमान बोलूक व खंचे शुभ वर्तमान पूर्ण जसले खुसा संबंधी आणि जेजू तजे खिळाव या संबंधीच काही गजाली ताणे सांगल असतात जो गजाली पासून लिपलो असतात तो अजूनही आक जाऊक ना जायत्या गजालींचेर देवान दवन घातलेलो आसा असा ताजे घातलेलें आसा असा तो अजून आम्हाला जावंक ना पण पवित्र आत्म्या उद्देशी देव आमकां एक एक गजाल उगडापी करता त्याप्रमाणे आम्ही जाय देव ज्या प्रमाणे आमक दाखळ करतात त्याचप्रमाणे आम्ही देवाचें उतर हें तुमकां सांगतात आपणाच्या मनांत मनात आसात त्यो तुज्यान आणि मुज्यान उगडाप्यो करू जायना फकत देवाच्या आत्म्या उद्देशी तिथे समजूक जाता संसाराच्या पातकापासत ट्रान्झॅक्शन सुरू झाले जे आमच्या येवजणेच्या आमच्या चितनच्या बायले जावन आसा फकत आम्ही बार्थन कुर्साचेर क्रिस्त मरण पळयतात जे बाकीत पहिली केले असले ते ह्या वेळार पूर्ण जे आमकां पळोवंक मेटा हीच एक वाट जवून आसली सुर्गीच्या राजान आमक भित सो मगळा ताजे आंग्र शेतकामती मनशाच्या आनस्त्रा सारखे पूण पण तर बरे तर ते ताच्या पोस तयार केले असले त्या आंगोस्त्रा पोस ताणी सर्ती घातलेलो असलो जरी या रोमाच्या लोकांक खबर नासले तरी ते पवित्र पुस्तकान बरं गजाली पूर्ण करताले स्तोत्रचा बावीसवो आवििसोर आणि अठरावे वळीन असे बरले आसा तुजी आंगावेली आपणा भितर वाटात आणि मुजे आंगले कोणाक पडचे तास उडयात आता पळोवया जुआवच्या एकोणिसव्या आविसरात पंचवीस ते सत्तावीस वळीनी कितें बरयलां मोगा बाब जेजून मारीक ए ओस्तोरे अशें म्हटलेलें आसलें आनी हे आमी जुवांवाच्या दुसऱ्या आविसरांत काना गांवांत आसलेल्या लग्ना वरवीं पळयलेंच आसलें त्या वेळार तो म्हणटालो म्हजी वेळ आजून पावूंक ना आतां ताजो वेळ पावलेलो आसलो तो आतां मरचो आसलो आनी परत जिवंत जावचो आसलो तो मैमेवंत जावचो आसलो मारिचे आणि ताचे नाते आता तुटपाचे असले तिच्या पास आणि पसोत तो मोहिमेवंत आता असोहिमेवंत येणारो दोन्ही जेजू क्रिस्त जाऊन जा असा वरवीं तिच्या नावाक लागलेलो ला दाग जावचो असलो तिचे नाव परत पहिली सारखे तिका मान असलो पूण ज्या तरे दुसरे विस्वासी विस्वास म्हणजे बार्थान कडेन येतात तसेच तिनेनु जा येवंक जाय जसली आणि हे तिच्या फायद्याचे जवू नसले तिकाय थारण फाव जय असले संसारच्या पातकांपासत मरता आसतना ताणे तिजे वेली नदर कोडे काडूंक नासली आमकां खबर आसूंक जाय की ताज्या पुनर्जीवनपणान मारी सुद्धा मेळली असली मोगळ बापानं खरंच मारिकूय तारण हे फाव जाय असले कारण ती एक रोचना जवन असली त्याच पसो तो तिका ओस्तुरी म्हणटा तो तिका आपली आवय अशे पाचरी ना कारण देवाक केन्नाच आवय देवाक सुरवात आणि शेवट कारण तो खुद या संसारच रोचणार आसा जो एकोणिसोर अठ्ठावीस ते तीस प्रमाणे जुवां खूब काळजी घेऊन दाखवूक सोता की पवित्र पुस्तकां सांगल सगळ्या गजाली पूर्ण जो आसात म्हणून पोरण्याकरणात अशे काय आवििसर असा जे खुर्साचेर मारचे संबंधी आसात स्तोत्रच बावीसो आवििसोर आयझ्याचं त्रेपन्नवो आवििसोर लवेच्या पुस्तकचा सोळा आविसोर या सगळ्या आवििसरांनी जेजूक खुर्सार मारतले आणि असले तर मरण ता फो जातले हे सांगलेले ताका खोर्स खेळायलो असताना पवित्र पुस्तकात सांगलीले अठ्ठावीस बाकीतां पूर्ण झाली आसात हे आमकां दिसून येत म्हाका तान लागल्या हे स्तोत्राच्या एकोणसत्तरव्या आविस्तां आणि एकविसावे ओळीन सांगलोल्या प्रमाणे घडून आलेललेले आमक दिसून येत पूर्ण झाले किती पूर्ण झाले आमच्या आणि तुमच्या सुटकेचे काम पूर्ण झाले बापाक सांगतना ताणे म्हटले जे काम करूंक तुव म्हाका पाठयलो ते काम आम्ही पूर्ण केले जुवांचं एकोणिसव आविसोर एकतीस ते वळी प्रमाणे पहिले बाकी जे जुवांव दाखोळ करता ते पूर्ण झाले दिसता स्तोत्राचा चौतीसवो आविसोर आणि विसा यावरवीं ते पूर्ण दिसून येता दुसरे अजूनही पूर्ण जसे सगळी तची आडा तो राखता एक पर्यान ते मोडूक दिवचो ना तसेच जकारियाच्या बाराव्या आविस्ात आणि दाव ओळी सांगलेल्या प्रमाणे तो म्हणटा तो परत येतो आणि जन्ना तो येतलो तेन्ना ते ताका पळयतले आणि हे पूर्ण जावंक ना तर ते रोखडेंच पूर्ण आसा जेजूच्या येण्या उद्देशी ते पूर्ण आसा आम्ही असले सत पळयतात ते फोट न्हय तर इतिहास सुद्धा आपली ह्या संबंदी दिता दाऊल हे आमकां आपल्या चिटींनी पयलीं कळतात पहिली कोरिंदकार पंधरावो आिसर आणि तिसरी आणि चौथी आम्ही वाचूया आम्ही मानून घेतले तसेच आम्ही तुमका ते पहिले स्वातेर शिकले म्हणजे पवित्र पुस्तका प्रमाणे क्रिस्त आमच्या पातका बसत मेलो ताका निकी पिलो पवित्र पुस्तका प्रमाणे तिसऱ्या दिसा तो जीवन झाला या शुभवर्तमात जे किं दाखोळ केले असं सोद असा आमचे तारण ह्या सोद गोंडणेवरवीं दाखोळ करता दोन्या जेजू क्रिस्ताच्या मरणा वरवी आमक तारण फाव जे जाऊन आसा कारण आमची पातकां ताणे सगळी त्या खुर्सांचे खेळायली आसात मोगाळ इश्टानो तशेंच आमच्या तुमी तुम्ही विश्वास दवरतात का अजूनही तुमचो विश्वास ताजेर ना जेन्ना तो खुर्सचे मेलो तेन्ना ताणे आमचे पस जे किंक केले ताजेर तुम्ही विश्वास दोरतात काय तुम्ही असो विश्वास दोरतात की ताणे खूप वाईट आमचे पसत किती तरी केले मगा बाबड हो। त्याने आमचे पसंत व्हाट कांच केले ना निमूण कोणाचेच पसंत केले ना ताणे तुझ्या आणि मुज्या पस हे सगळे केले आसा जोआचो एकोणिसव आविसोर आणि आठतीस ते चाळीस ओळीप्रमाणे ज्या दोन मनशांनी जेजूची कूड दवरली सकोल व्हड नाव आसलेले मनीस जावन असले जुजे ग्रेस्त आसलो आणि निकोदमेस जुदेवांचो अधिकारी आसलो पण रातीच्या वेळार ते जेजू कडेन आयलोले असले ते गुप्ती ताजे शीस जावन असले आणि आता ते पहिलेच फावट उक्तेपणी भारसात तांचे कडेन आम्ही जाय ते पडड्याच्या भितरल्या सुवातेचे आले पण आता ते उक्तेपणी सगळ्याच्या मुखार येतात ते जेजूचे खोऱ्याचे सौन असले जरी ते पोड्ड्याच्या भितर असले तरी आयज ह्या वेळार ते पोड्ड्याच्या बाहेर आयल्ले आसात इस्रायलाच्या मुखार ते आयिल्ले आसात जेजूची गवायकी तांच्या वरवीं पूर्ण जाता आयज तू जेजूचो कसलो सीस आसा जेजूचे तु तु जिवीत तुज्या भितर आसा काय तू तुजें जिवीत घेऊन चलता खूब संसार खूप वड तूं संसारात तू सारको जावन आसा तुजी नदर पयस पावना पण देवाची नोदर खूब पयस पावता देव तुका पळयता तो तुजी चितना जाणा तू कितें येवजिता हे सुद्धा तो जाणा पण आम्ही काळकान केली पातकां देवाच्या मुखार उजवाड्यात येतात हें तुका खबर ना म्हणटा म्हणता तू भावार्थी जान पासून कितले फी तू चुकता आयज तुक तूं पळय पवीत पुस्तकाच्या आरश्यान तू पळय तुझ्या भीतर कितल्यो चुको असतात मोगाळ भावा मोगाळ भयणी तुझी घोवायकी तुवें सांबाळून दवरल्या काय लोक तुका थू तू करतात मोगाळ बाडानं जर आम्ही अशें केले जायत जाल्यार देवाचें उतर आमच्या उद्देशीक परगट जातले कशें आयज आमचे जिवीत हें लोकांच्या मुखार जर पातकी आसा जाल्यार आम्ही तें नेटायेचेर घालूंक जाय आमच्या पातकची आम्ही बॉक्साने मागून नितळ जवूक जाय आम्ही जिवे फातर जाऊन आमकां पळयतल्यानूच आम्ही क्रिस्तची भुरगीं आसात अशें समजूंक जाय आयज जर आमचें जिवीत आमकां कितें करतलो किती खंयचे नदरेन आमकां पळोवचें पडलें पडले आजूनही देवाची खोशी कोरिनात पण सोयतानाची करतात हातूंत तूं म्हाका खंयचो जबाब देऊ शकता मग काळपान जो आज एकोणीस आविसोर एकेचाळीस आणि वळी प्रमाणे पासकांची परब लागी आसा। आनी ती पाचकांची परब आता सोंपची असली आणि ताकाच लागून ताजे कुडीन मसाला भरूंक तांकां सुयेग मेळनासलो कारण कारण वेळार कूड सांबाळून दवरच्या बसत मसालो भरताले आणि ती हजार वर्सां तशीच उरताली पण ताणी बायलन मसाला लावून ताका, ताका आंगोस्त्रांनी गुंडाळून दौलेला असा बापणानं आम्ही हे पोरण्याकरणात पळले जशे जाकोब मेलो जाकोबाच्या जिवितात हे सोगले घोडलेले असले ताजे कुडीन मसाला भरपूर जायती तेप लागलो असला आणि त्याप्रमाणे ते कूड सांबाळून दवरताले पण जेजूच्या जिवितात अशें घोडले ना कारण ताका पुनर्जिवन जावंक जाय आसलो आणि खरेंच ताका पुरलो आणि तिसऱ्या दिसा तो पुनर्जिवन जालो आयज दोनी जेजू मेल्लो ना तो त्या ना आम्ही ताका खुर्साचेर पळोवपाची गरज ना आम्ही ताका इगर्जेन पळोवपाची गरज ना आयज तो देवबापच्या उजव्या सोर्गीच्या राजान आसा आणि तो वेगळीच येवचो असा मोगाळ बबडनं कियाक येऊचं असा तुका आणि मला वरूक येऊचं असा जी कोण ताज्या उतरा प्रमाणे चलतात तांका वरूंक येऊचं असा तर मोगा बबडनं खऱ्यानीज देवचे उतर आमक शांती दिता आई या उतरा उद्देशी तुका शांती फो झाली जायत तुका सोडवण फाव झाली जायत तुका ओत्मेक जिवितात वाढच्या बसत या उतरचा फायदो जालो जायत तर मोगा बबडनं तुमक फायदो जालो হি কার কী লাগা তুমি আমি কসর না আইজ তুই আনে মাগণ তো আমরা ক